दिलेली आहे, परंतु त्यानंतरचा टप्पा आहे पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन. आणि पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनसाठी कोणती कागदपत्रे लागतात या संदर्भात हे आपण लाईव्ह घेत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं या लाईव्हच्या माध्यमातून तुमचं स्वागत करतो. जे या लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहेत त्यांनी सर्वांनी लिंक शेअर करा, जेणेकरून सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत ह्या पोहोचतील. चला मित्रांनो, आपण लाईव्ह सुरू करतोय. पहिला मुद्दा आहे मित्रांनो, पवित्र पोर्टल हे जे काय ते आता काही कालांतराने सुरू होईल मित्रांनो. आणि काही कालांतराने सुरू झाल्यानंतर पवित्र पोर्टल की त्यावरती आपलं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आणि रजिस्ट्रेशन करणं म्हणजेच आपली नोंदणी करणं. आता नोंदणी कशी करतात, त्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागणार, कोणतं वर्ष डॉक्युमेंटचं ग्राह्य धरणार, ह्या गोष्टी सगळ्या ही. चला मित्रांनो, जे लाईव्ह आले त्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. लिंक शेअर करा बरं का, सगळ्यांनी लिंक शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत. आपले टेलिग्राम ग्रुप आहेत, व्हॉट्सअप ग्रुप आहेत, तिकडे लिंक शेअर करा. चला <laughs> Rajat sir, Rani madam, okay. चला लिंक शेअर करा. आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे येणार आहे आपलं की डॉक्युमेंट कोणकोणते लागणार. आता पवित्र पोर्टल सुरू कधी होणार ते जवळजवळ आता परीक्षा होऊन बरेच दिवस झाले, काही एक महिन्यामध्ये पवित्र पोर्टल सुरू होईल मित्रांनो, त्याची काळजी करू नका. आता फक्त पवित्र पोर्टल सुरू होण्याअगोदर त्याच्यावरती रजिस्ट्रेशन करताना आपल्याला काय काय महत्त्वाची कागदपत्रे, कोणते डॉक्युमेंट, कोणती माहिती आपल्याला आवश्यक आहे ती आपल्याला लागणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. ज्या काही गोष्टी मी बोलणार आहे त्यानंतर तुमचे काही कमेंट आहेत त्या कमेंट मी निश्चितपणाने विचारात घेतले जाणार आहेत. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील त्यात निश्चितपणाने तुम्ही ठीक आहे. बघा, आता रजत सरांची एक कमेंट आले आहे की वडिलांच्या नावाला जी लागलेला आहे, आधारवर अपडेट केला असता आता तर चालेल. ठीक आहे, काही नाही. आता थोड्या थोड्या नावामुळे काही एवढं होत नाही, म्हणजे एका एका पॉईंटमुळे असं काही नाही आहे. त्यावरही मी बोलतो बरं का. तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं आहेत ना ती देण्याचा प्रयत्न करतो. आत्ता फक्त थोडंसं मला एक क्लिअर करू द्यात, पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनसाठी काय काय लागणार. मित्रांनो, जी आपण टेट एक्झाम दिलेली आहे, टेट एक्झामचा जो आपला काय रजिस्ट्रेशन नंबर किंवा सीट क्रमांक आहे आपला, त्याचप्रमाणे आपला ईमेल ID आणि आपला मोबाईल क्रमांक, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपण टेट परीक्षा देताना म्हणजे टेट फॉर्म भरताना जे आपण तिथे नोंदणी केली होती ते तीन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे आपला रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर आपला मोबाईल नंबर आणि आपला ईमेल ID, ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या आपल्याला इकडे पवित्र पोर्टलवर नोंदणी करताना खूप महत्त्वाच्या आहेत. आता पवित्र पोर्टलवर नोंदणी करताना आपल्याला महत्त्वाची म्हणजे एक गोष्ट आहे की जो आपला तिकडे रजिस्ट्रेशन नंबर होता किंवा सीट क्रमांक टेट परीक्षेला, तोच इकडे पवित्र पोर्टलला आपल्याला तो युजर ID असणार आहे आपला. मित्रांनो, काय असणार आहे? User ID.
तो टाकायचा. त्यानंतर आपला मोबाईल नंबर किंवा ईमेल ID टाकायचा. तो टाकल्यानंतर की जो काही कॅप्चा येईल तो कॅप्चा टाकायचा आणि त्यानंतर आपण लॉग इन केलं की आपल्याला एक काय येणार, OTP येणार आहे. OTP म्हणजे वन टाईम पासवर्ड. तो आपलाच जो मोबाईल रजिस्ट्रेशन होता टेट परीक्षेच्या दरम्यान त्याच मोबाईल नंबरवर हा OTP येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही टेट परीक्षेच्या वेळेस जो कोणता मोबाईल नंबर तुम्ही तिथे यूज केला असेल तोच नंबर तुमचा आत्ता इथे ग्राह्य धरला जाणार आहे. त्यामुळे कोणाकडे मोबाईल नंबर जर बंद पडला असेल तर रिचार्ज मारा किंवा तो मोबाईल तुम्ही थोडंसंही करून घ्या. त्यानंतर ईमेल ID पण. चला बरं मित्रांनो, लाईव्हला बरेच जण आलेले आहेत. सगळ्यांनी एकदा आपल्या चॅनलला एकदा ह्या लाईव्ह व्हिडिओला लाईक करा आणि लिंक पण शेअर करा. चला लिंक शेअर करा जेणेकरून बरेच आपले अभियोग्यधारक आलेले आहेत, कारण आता पवित्र पोर्टल काही दिवसानंतर चालू होईल. मग पुढची प्रोसेस काय नक्की काय होतं, जेणेकरून आपल्या महिला भगिनी आहेत त्यांच्यामध्ये थोडंसं डॉक्युमेंट संदर्भात थोडंसं एक चलबिचल झालेली दिसते, कारण नावात बदल, गॅझेट किंवा विवाह नोंदणीचा दाखला ह्या गोष्टी असतात, त्यांच्यापर्यंत त्या पोहोचत नाहीत. त्यामुळे लिंक शेअर करा सर्वांनी. आणि आपले मुख्य मुद्दे करतो आता पुन्हा एकदा की मी पहिली गोष्ट सांगितली, आपला mobile number, email ID आणि जो काही रजिस्ट्रेशन नंबर होता टेटचा, तेच ह्या तीन गोष्टी इकडे लागणार आहेत. त्यानंतर आपण पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं की त्यानंतर आपल्याला महत्त्वाची कागदपत्र काय लागणार आहेत, तर ते खूप महत्त्वाचं आहे. 10वी 12वीची ही कागदपत्रे आपल्याला अपलोड करायची आहेत मित्रांनो. 200 KBच्या आत किंवा 500 KBच्या आत ज्या काही PDF file आहेत किंवा JPG image ह्या करायच्या आहेत आपल्याला. त्या दृष्टीने तुम्ही तुमचं 10वीचं मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला स्कॅन करून ठेवायला लागेल, हे लागणारच आहे. त्याच पद्धतीने 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट म्हणजे प्रमाणपत्र आणि गुणपत्र, 10वी 12वी गुणपत्र प्रमाणपत्र ह्या दोन गोष्टी. ज्यांनी कोणी 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणलं नसेल तर त्यांनी ज्या ठिकाणी परीक्षा दिली त्या ठिकाणून बोर्ड सर्टिफिकेट आणा. कधीही कितीही वर्षानंतर तुम्हाला भेटतं ते, कोणी समजा राहिलं असेल कोणाचं. अशा पद्धतीने हे दोन गोष्टी. त्यानंतर हे झालं 10वी 12वी. त्यानंतर पुढचा मुद्दा आला, ज्यांनी कोणी ग्रॅज्युएशन केलं असेल तर ग्रॅज्युएशनचं त्याचं शेवटचं अंतिम वर्षाचं जे काय गुणपत्र आणि प्रमाणपत्र. मित्रांनो पहा, गुणपत्र आणि प्रमाणपत्र, कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट हे पण तुम्हाला ज्यांनी कोणी काढलं नसेल आत्ता, की ज्यांनी बाबा 2 वर्षापूर्वी 15वी केली आहे आणि कॉन्व्होकेशन म्हणजे डिग्री सर्टिफिकेट काढलं नसेल तर त्यांनी ॲप्लाय करा आत्ता, म्हणजे त्यांचं येईल एक 45 ते 50 दिवसामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर येतं ते घरी डायरेक्ट पोस्टाने येतं. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही थोडंसं आत्ताच हे करा, त्या मागून घ्या. त्यानंतर मित्रांनो तुमच्या कमेंटची उत्तरं देतो बरं का मी, फक्त एक थोडंसं आपल्या ह्या गोष्टी क्लिअर करतो मी, त्यानंतर तुमचे काय प्रश्न आहेत ते घेतो. तोपर्यंत तुम्ही लिंक जरा सर्वांना शेअर करा बरं, आपल्या तुमच्या मित्रांपर्यंत लिंक शेअर करा, जेणेकरून आपल्या जो काय आपला हा Hadke Sir YouTube channel आहे, आपला हा परिवार आहे, त्यांनाही त्याचा फायदा होईल. आणि जे कोण नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर त्यांना कमेंट बॉक्स ओपन होईल. ठीक आहे. त्यानंतर 15वी झाल्यानंतर ज्यांनी कोणी MA, MSc, MCom केलं असेल, म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल, तर त्याचंही त्यांना गुणपत्र आणि प्रमाणपत्र हे दोन्ही त्यांना आवश्यक आहे. आता हे झालं कोणतं, तर एज्युकेशन म्हणजे शैक्षणिक क्वालिफिकेशन तुमचं हे डॉक्युमेंट आहे ते झालं. आता पुढचा मुद्दा आहे व्यावसायिक. पहा मित्रांनो, 10वी, 12वी, 15वी म्हणजेच तुमची डिग्री, त्यानंतर जे काय तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, पदवी, त्याचं पदवी प्रमाणपत्र, त्यानंतर गुणपत्र, ह्या सर्वांची लागणार आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो व्यावसायिक क्वालिफिकेशन, म्हणजेच जे काय तुमचं D.Ed, B.Ed हे झालेलं आहे ते लागणार. कोणाचं M.Ed झालं असेल, कोणाचं BPEd झालं असेल, कोणाचं ATD झालं असेल, हे त्यांचं काय आहे तर व्यावसायिक पात्रता आहे. मग त्याचंही तुम्हाला गुणपत्र आणि प्रमाणपत्र. मग कोणाचं D.Ed झालं असेल, B.Ed झालं असेल तर दोन्ही गुणपत्र आणि प्रमाणपत्र. कोणाचं D.Ed झालं असेल तर त्याचं फक्त प्रमाणपत्र, गुणपत्र, प्रमाणपत्र D.Edचंच, बाकी काय नाही. हे डॉक्युमेंट तुम्हाला महत्त्वाचे आहे. आता हे झालं आपलं शैक्षणिक आणि व्यावसायिक मित्रांनो. त्याच्यामध्येही पुन्हा व्यावसायिकमध्ये थोडक्यामध्ये आता जे कोण D.Ed आहेत किंवा B.Ed आहेत ते TET paper क्रमांक 1 पास आहेत, पेपर क्रमांक 2 पास आहेत, ह्याचेही प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. आता CTT असेल तर त्यांचं गुणपत्र प्रमाणपत्र हे दोन लागणार आहेत त्यांना CTT. हो, ठीक आहे. चला बरं मित्रांनो, सगळ्यांनी एकदा चॅनलला लाईक करा बरं, आपल्या ह्या लाईव्हला एकदा लाईक करा बरं. चला म्हणजे, आणि तुमच्या माध्यमातून लिंक पण शेअर करा जरा, आपले लाईव्हला येतील. ह्या डॉक्युमेंट संदर्भात मी आता पुढे पुढे बोलणार आहे. कोणाच्या नावामध्ये मिस्टेक असेल, कोणाचं नाव चेंज झालं असेल, ठीक आहे ना, बरोबर ना. आता आहेत बरेच प्रॉब्लेम आहेत असे, मग त्याच्यावरती काय काय नक्की करायचं, कशा पद्धतीने डॉक्युमेंट जमा करायचे ते ह्यावरही बोलणार आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि तुमचा सपोर्ट असंच आपल्याला कायम राहू दे मित्रांनो. आता TET परीक्षा पण आहे, त्या संदर्भातही तुमचे कोण आजूबाजूला कोण तुमचे मित्रपरिवार असेल त्यांच्यापर्यंतही आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. फ्रीमध्ये नोट्स मी आपल्या टेलिग्राम ग्रुपलाही मी शेअर करत आहे. TET, TET केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, शिक्षण विस्तार ज्या काय परीक्षा आहेत त्या सर्वांची माहिती आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मी देत आहे आणि त्याच्या PDFही स्वतः मी बनवत आहे आणि त्या शेअर करत आहे. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनलही आहे Hadke Sir, तो तुम्ही मित्रांपर्यंत पोहोचवा. ठीक आहे. आता आपला मुख्य मुद्द्याकडे येऊया आपण, डॉक्युमेंट. तर अशा पद्धतीने शैक्षणिक व्यावसायिक झाले आपली. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की जी आपण आपली TET paper क्रमांक 1, पेपर क्रमांक 2, CTT हेही डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. पुढे गेलो की आपण आपला जो काय कॅटेगरीचा दाखला आहे, म्हणजे आपली जो काय जातीचा दाखला आहे तो जातीचा दाखला आपल्याला आवश्यक आहे. मग आपली कोणत्या कॅटेगरीमधून आपण टेट परीक्षा दिली होती, बरोबर ना, टेट परीक्षा कोणत्या कॅटेगरीमधून दिली होती तर ती कॅटेगरीचा आपल्याला दाखला लागणार आहे. उदाहरणार्थ एखाद्या कॅटेगरीत उमेदवार OBCमध्ये आहे, मग OBCमध्ये असल्यावर त्याला कोणता अजून दाखला लागणार, तर त्याने कॅटेगरीमधनं फॉर्म भरताना त्याने जिथे टेट परीक्षेला तुम्ही नॉन क्रिमिनल येस केलं होतं का, येस केलं असेल तर तुम्हाला त्या चालू वर्षातील ज्यावेळेस परीक्षा दिली होती तिथून 3 वर्षाचा नॉन क्रिमिनल भेटतं, तो दाखला तुम्हाला तिथे अपलोड करणं गरजेचं आहे मित्रांनो. तो पण कोणता, तर तुमचा 14 मे मित्र, 14 मे 2025च्या अगोदरचं तुमचं जर एखाद्याचं नॉन क्रिमिनल मेच्या नंतर आलेलं असेल, समजा 25-26 मेला आलं असेल आणि फॉर्म भरायची लास्ट डेट होती 14, मग ते ग्राह्य धरतील का? धरतील. पण कधी धरतील? जर त्याने जर टेट परीक्षेला जर त्याने त्या दाखल्यावरती 14च्या अगोदरची तारीख असेल ॲप्लिकेशन डेट, त्यांनी पावती जर ही केली असेल अपलोड तिथे, तर तो धरणार आहे. म्हणजे 14 मेच्या अगोदर जरी पावती असेल नॉन क्रिमिनलची तरी तो दाखला ग्राह्य धरणार आहे. परंतु मित्रांनो, मला सांगायचं आहे ती पावती आहे नॉन क्रिमिनलची, ती तुम्ही जपून ठेवा, कारण भविष्यात पुढे दाखल्यावर तारीख 14 मेच्या नंतरची असेल तर तिथे आपल्याला पावती उपयोगी पडणार आहे आणि कोणताच कागद उपयोगी जात नाही बरं का मित्रांनो. ठीक आहे, चला बरं, सर्वांनी एकदा लिंक शेअर करा, एकदा लाईक करा बरं. लाईव्हचा आकडा पण खूप छान आहे. तुमचं सर्वांचं सकाळ सकाळी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्हाला धन्यवाद पण देतो. आजचा दिवस पण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. डॉक्युमेंट तुम्ही क्लिअर ठेवा. तर अशा पद्धतीने तुमचा जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल राहिला मुद्दा. आता पुढे जी काही कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीला आपण म्हणतो कास्ट व्हॅलिडिटी, म्हणजे जात पडताळणी. मग जात पडताळणी आता प्रत्येकाकडे आहे का रे? नाही. मग सर आम्ही काय करू? काही करायचं नाही. जात पडताळणी ही ज्याच्याकडे कास्ट व्हॅलिडिटीचा दाखला आहे त्यांनी तो अपलोड करायचा पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन करताना. आणि नसेल तर तुम्हाला मित्रांनो ज्यावेळेस जॉब लागेल, ज्यावेळेस तुमची निवड होईल, तुम्ही जॉईनिंग होताल, त्यानंतर तुम्हाला ते 6 महिन्याच्या आत तुम्हाला ते सबमिट करायचं असतो. मग आता सर आम्ही सबमिट कसा करायचा? जात पडताळणी खूप महत्त्वाचं आहे बरं का. तर त्यासाठी मी स्वतः बनवलेला आहे एक नमुना. तो नमुना आहे जो कव्हरिंग लेटर असतं, ज्या ठिकाणी आपण ज्या आस्थापनेवर आपली नियुक्ती झाली त्या आस्थापनेचं आपण कव्हरिंग लेटर घ्यायचं. त्यानंतर आपण कव्हरिंग लेटर घेतल्यानंतर आपण डॉक्युमेंट जमा करायची आणि सर्व ती डॉक्युमेंट आपण आपल्या जिल्हा जात पडताळणी ऑफिसला ऑनलाईन फॉर्म भरून तो फॉर्म आणि आपले डॉक्युमेंट तिथे सबमिट करायचे असतात. आपल्याला 1 महिन्याच्या आत जात पडताळणी मिळून जाते. त्यामुळं काही नाही, फक्त काही गोष्टी त्याला असतील तर त्या जोडायच्या फक्त एक प्रूफ म्हणून. ठीक आहे, अशा पद्धतीने जात पडताळणीचा तुम्ही काही विषय घेऊ नका मित्रांनो. पुढचा मुद्दा आहे की आपलं जे काय डोमासाईल नॅशनॅलिटी, तर जो काय आपला रहिवासी म्हणून आपला हे असतो, तर हे काय डोमासाईल आहे ते मित्रांनो तेही खूप महत्त्वाचं आहे, तेही आपल्याला अपलोड करायचं आहे. 500 KB किंवा 200 KBच्या आतली जी फाईल ही आहे त्याची इमेज किंवा PDF file आपल्याला अपलोड करायची, त्यामुळे हेही पाहिजे. परंतु ते कधीच पाहिजे तर 14 मे 2025च्या अगोदरचं. आता काहींचा प्रश्न असा आहे, सर माझं डोमासाईलला 18 वर्ष झाले आहेत, मी 2023 साली, सॉरी 2003 साली काढलं होतं, सर मी 2005 साली काढलं होतं, मग सर, मी 2008 साली काढले, माझा डोमासाईल जे काय आहे माझं, तर ते 20 वर्ष, 18 वर्ष होऊन गेले. मग आता मी काय करू? बरेच जण म्हणतात की 15 वर्षापूर्वीचा पण चालतोय की चालत नाही असं. तर काही काळजी करू नका. डोमासाईल म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात ह्याचा प्रूफ आहे. ठीक आहे ना? जुना असेल चालते, एखाद्याने नवीन काढला असेल बारकोडचं चालते. काहींच्या डोमासाईलवर बारकोड नसेल, मग आता काय होईल? कारण शंका उपस्थित राहतात. अजिबात काही काळजी करू नका. जरी एखाद्याच्या डोमासाईलवर बारकोड नसेल तरी तो लिगली आहे. मित्रांनो, थोडासा व्हिडिओ जर तुम्हाला ब्लर दिसत असेल तर उजव्या बाजूला एक सेटिंगचं चिन्ह आहे पहा. त्या सेटिंगच्या चिन्हावर तुम्ही क्लिक करा आणि तुमची क्वालिटी आहे ना, ती क्वालिटी जर थोडी हाय करा, म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसून जाईल व्हिडिओ. अशा पद्धतीने हे जे काही डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला ठेवायचे आहे. राहिला विषय आता पुढचा म्हणजे की पवित्र पोर्टलवरती आता शैक्षणिक क्वालिफिकेशन, व्यावसायिक क्वालिफिकेशन, त्यानंतर TET, CTET, त्यानंतर आपण जे आरक्षणात आहेत ते आरक्षणाचे सगळे जे काय ते अपलोड केले. पण राहिला मुद्दा आता मित्रांनो की ज्या काही महिला आहेत नावात बदल केलेला आहे, मग अशांनी गॅझेट, बरोबर ना, गॅझेट जे काय राजपत्रामध्ये त्यांची नोंद केलेली असते नाव चेंज, मग तुम्ही कोणत्या नावाने फॉर्म भरलाय टेटला ते पहा मित्रांनो. त्या म्हणजेच कोणत्या नावाने जर विवाहित असतील, नाव चेंज झालं असेल तर तुम्हाला गॅझेट आवश्यक आहे. ते गॅझेट तुम्ही काढून घ्या जर काढले नसेल तर, कारण आता लागणार आहे तुम्हाला पवित्र पोर्टलला ते गॅझेट तुम्हाला लागणार आहे. नावात बदल केला आहे. कोण म्हणते विवाह नोंदणी प्रतिबंधक, सॉरी, विवाह नोंदणी जो दाखला आहे तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये भेटतो. नावात बदल विवाह नोंदणीचा जो काही दाखला आहे तो तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये भेटतो, तो काढून घ्या, तोही लागेल. म्हणजे गॅझेट आणि ती विवाह नोंदणी दोन्हीपैकी एक आपण पाहतो ना परीक्षेत जाताना सांग त्यांच्या अट असते, तुमच्याकडं विवाह नोंदणी प्रतिबंधक, सॉरी, विवाह नोंदणीचा काय जो दाखला आहे नावात बदल तो दाखला किंवा तुम्हाला गॅझेट हे एक महत्त्वाचं असतं. अशा पद्धतीने तुमचं आधार कार्ड ज्या नावाने फॉर्म भरला आहे त्या नावाचं आधार कार्ड पाहिजे, आयडेंटिटी प्रूफ, बरोबर ना, आयडेंटिटी प्रूफ पाहिजे ना, नावात बदल केले. अशा पद्धतीने हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. आणि तुमचा जो फोटो आहे एक तो अपलोड करायला लागतो तिथे, पुन्हा अपलोड करायला लागतो तिथे पवित्र पोर्टलला. त्यामुळे तो एक फोटो मग तुम्हीचा थोडासा वेगळा असेल, टेट परीक्षेला भरला आहे त्यात तो नसेल दुसरा असेल, ठीक आहे, काही हरकत नाही. अशा पद्धतीने हा जो काय हे डॉक्युमेंट आहेत एवढे डॉक्युमेंट लागणार आहे. अजून काहींचे असे प्रश्न आहेत, सर आमचं जे काय डॉक्युमेंट आहे ते कोणती राहिली, तर आमचं खेळाडूचं डॉक्युमेंट राहिलं, कोण दिव्यांग आहे तर त्याचं डॉक्युमेंट राहिलं, त्यानंतर कोण अर्थक्वेक आहे, भूकंपग्रस्त आहे ते, कोण प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत, म्हणजे समांतर आरक्षणामध्ये जे काय आहेत त्यांना स्पेशल त्यांचं ते डॉक्युमेंट लिगली असणं आवश्यक आहे. लिगली आता पाहतोय आपण बरेच जण बाहेर पडतायत, त्यामुळं हे तुमचं डॉक्युमेंट लिगली आणि त्या तारखेच्या आतलं पाहिजे. जे कोण दिव्यांग उमेदवार असेल त्यांची UID, unique disability identification, ते जे काही कार्ड आहे स्मार्ट कार्ड, ते कार्ड तुमच्याकडे पाहिजे.
प्रोजेक्ट अफेक्टेड तुमचं ते लिगली पाहिजे. चौकशी हो नंतर पुन्हा ते व्हेरीफाय होतं आहे. त्यामुळं अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट आपले लिगली असणं आवश्यक आहे आणि ते आपण तुमच्याकडे आहेत ही खात्री मला आहे. कारण एवढा प्रयत्न करून तुम्ही, एवढा अभ्यास करून तुम्ही मार्क चांगले पाडलेले आहेत, त्यामुळे निश्चितपणाने तुमच्याकडे हे डॉक्युमेंट निश्चितपणाने सगळे असतीलच. आणि बाकी अजून काही डॉक्युमेंट राहिले असतील तर मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला मी शेअर करेलच. टेलिग्राम ग्रुपला मी तर शेअर करणारच आहे. मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्स मी आता ओपन केलेला आहे, तुम्ही कमेंट करू शकता. बघा, रजिस्टर पोर्टल कधी सुरू होईल? तर पोर्टल आता काही महिन्यामध्ये सुरू होईल, परंतु आपलं पुढचं काम, पहिलं काम आहे आपलं की आपले डॉक्युमेंट पण क्लिअर असणं गरजेचं आहे. कोणी पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा ग्रॅज्युएशनचं जे काय डिग्री सर्टिफिकेट मागवलं नसेल त्याने ॲप्लिकेशन करा, आत्ताच ऑनलाईन मागून घ्या. 45 दिवसानंतर ते घरी येतं आहे. कोणाचं नावामध्ये मिस्टेक आहे पहा मित्रांनो, बऱ्याच जणांचं असं की नावामध्ये कुठे ए लागला आहे, कुठे आय आला आहे, तर हे जे काय बारीक एरर आहेत ना त्याचा काही एवढा इश्यू नाही, पण तरी पण म्हणजे एवढं काही नाही, पण पूर्णच नाव चुकलं असेल पूर्ण, तर तुम्हाला ते तुमचं नावामध्ये बदल करून घेणं आवश्यक आहे. जर थोडंसं कुठेतरी एखादा स्पेलिंगमध्ये I A E I O U ह्यामध्ये काय हे असेल स्वरांमध्ये, तर ते एवढं काही नाही आहे, तरी पण तुम्हाला वाटते बाबा की मार्क चांगले आहेत आणि मग आपण आता कसं होईल, तर त्यामुळे तुम्ही प्रतिज्ञापत्रावर तुम्ही ते करून घेऊ शकता, असं काही नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे डॉक्युमेंट तुम्हाला खूप महत्त्वाचे आहेत आणि हे डॉक्युमेंट तुमचे जे काय 14 मे 2025च्या तारखेच्या आतले पाहिजेत. आणि हे डॉक्युमेंट तुम्हाला के बीमध्ये 500 KB, 200 KB size, तुमचे सिग्नेचर, तुमचा फोटो आणि महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे ना तो मित्रांनो जो टेट परीक्षेला भरला होता तोच मोबाईल नंबर तुम्ही आत्ता ठेवा. मोबाईल बदलू नका, मोबाईल नंबर चेंज करू नका, कारण 2017 2023ला बरेच प्रॉब्लेम झाले. मुलांनी काय केले की मोबाईल नंबर चेंज केले आणि त्यांना OTP आहे ना, OTP आहे ना, काहींनी रिचार्ज मारलं नाही तर त्यांना OTP येणार, पुन्हा मग त्यांना त्यांच्या <laughs> मार्गाने त्यांना प्रयत्न करायला लागले. अशा पद्धतीने सर्व गोष्टी आहेत. तर पहा, चला बरं, कोणाचे काय प्रश्न असतील तर निश्चितपणे आता कमेंट करा, कमेंट बॉक्स पण ओपन आहे. मित्रांनो, सर्वांनी आपल्या या चॅनलला लाईक करा बरं एकदा आणि सबस्क्राईब करून टाका. जे कोण आपल्या नवीन असतील उमेदवार या चॅनलवरती, आपल्या Hadke Sir YouTube परिवारावर, तर त्यांनी कृपया चॅनल सबस्क्राईब केला की तुम्हाला कमेंट बॉक्स ओपन होईल. मित्रांनो, काही फीचर असे आहेत आता, चॅनल सबस्क्राईब केला की कमेंट बॉक्स ओपन होईल आणि नंतर लगेच तुम्ही 1 मिनिटानंतर तुम्ही लगेच कमेंट तुमचा प्रश्न इथे शेअर करू शकता. मित्रांनो, मार्क पण खूप छान पडलेले आहेत तुम्हाला, 150, 140, 145, 132, 138 छान मार्क पडलेले आहेत टेट परीक्षेला. फक्त आता काही कालावधीनंतरच तुमचं जो काय तुमच्या आयुष्यात आनंदाचा दिवस ते निश्चितपणाने येणार आहे, त्याची वाट पाहत आहे. आणि सगळेजण एक चांगलं फळ म्हणलं तर त्याची अपेक्षा करायला लागते, थोडीशी तुम्हाला अजून अपेक्षा करायला लागेल. काही दिवसानंतर निश्चितपणाने तुमचा पण बॅनर लागेल अशा अपेक्षा व्यक्त करतोय. आणि बॅनर तर निश्चितपणाने तुम्ही लावाच, कारण प्रत्येकजण आपण एवढ्या कॉम्पिटिशन्समधून आपण आपलं स्थान पक्कं करतो एक आदर्श शिक्षक होण्यासाठी.
त्यामुळं अतिशय छान पद्धतीने तुमचा हे जे काय प्रवास आहे तो प्रवास आयुष्यभर तुमच्या लक्षात राहील. मार्क पण तुमचे छान आहेत, तरी आता काही कालावधीनंतर तुम्हाला तुमचं फळ निश्चितपणाने भेटेलच. तर अशा पद्धतीने मित्रांनो, पवित्र पोर्टल 2025 काही दिवसांतर चालू होईल. रजिस्ट्रेशनसाठी मी काय जे डॉक्युमेंट सांगितले ते तुम्हाला लागणार आहेत. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो जाता जाता, आणि पहा, आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आपला ईमेल ID, mobile number आणि आपला रजिस्ट्रेशन कोणता टेट परीक्षेचं, ह्या तीन गोष्टी तुम्ही जे काही तुमचं आहेत ते लागणारच आहेत. पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन करताना ह्या गोष्टी रजिस्ट्रेशन करताना त्यानंतर तुमचं पोर्टल ओपन होईल. पोर्टल ओपन झालं की तुमची सगळी माहिती तुम्ही लिगली भरणारच आहात. त्यानंतर पुढे तुम्हाला डॉक्युमेंट कोणते अपलोड करायचे आहेत, तर त्यामध्ये शैक्षणिक 10वीचं, 12वीचं गुणपत्र प्रमाणपत्र, 15वीचं आणि तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशनचं म्हणजे ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन गुणपत्र प्रमाणपत्र. त्यानंतर तुमचं व्यावसायिक क्वालिफिकेशनमध्ये D.Ed असेल, B.Ed असेल, M.Ed असेल किंवा BPEd असेल किंवा ATD असेल, त्याचं तुम्हाला गुणपत्र प्रमाणपत्र. त्यानंतर TET pass असाल पेपर 1 2, CTET pass असाल पेपर 1 2, त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे तुम्हाला, CTETचं गुणपत्र प्रमाणपत्र. त्यानंतर पुढे तुम्हाला तुम्ही ज्या प्रवर्गात आहात त्यासाठीचे तुमचं कॅटेगरीचा दाखला, नॉन क्रिमिनल लागू असेल तर, त्यानंतर तुमचं कास्ट व्हॅलिडिटी, त्यानंतर जे काय डोमासाईल आहे ते लागणार आहे. पुढे गेलो आपण तर तुमचा आधार कार्ड एक लागणार आहे आयडेंटिटी प्रूफसाठी. त्यानंतर पुढे गेलो आपण तर तुम्ही ज्या आरक्षणामध्ये आहात, समांतर आरक्षण, त्यामध्ये मग खेळाडू असाल तर खेळाडू, दिव्यांग असाल दिव्यांग, प्रोजेक्ट अफेक्टेड असेल प्रमाणपत्र, त्यानंतर तुम्ही जर अर्थक्वेक असाल, भूकंपग्रस्त त्याचं प्रमाणपत्र, जर तुम्ही माजी सैनिक असाल त्याचं प्रमाणपत्र, ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. जर कोण महिला भगिनी असतील, नावात चेंज केलं असेल, नाव चेंज केलं असेल तर नावात बदल असलेलं जे काही गॅझेट म्हणतो आपण ते, किंवा जे आपलं ग्रामपंचायत किंवा जे आपलं कार्यालय असतं तिथे तुमचा विवाह नोंदणीचा जो काही असतो नावात बदल दाखला, ते या गोष्टी, आणि महत्त्वाचं म्हणजे एक फोटो जो पवित्र पोर्टलला पुन्हा आपल्याला अपलोड करायला लागणार आहे. अशा पद्धतीने हे सर्व जे काही डॉक्युमेंट आहेत ते आपल्याला लागणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या कमेंट निश्चितपणाने येत आहेत, परंतु आपण पुन्हा आज रात्री जे काय टेट परीक्षा 2025 संदर्भात काय तुमचे प्रश्न असतील ते आपण आज घेणारच आहेत. किंवा जाता आता पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो की तुमचे काय प्रश्न असतील ते या व्हिडिओच्या खाली तुम्ही शेअर करा. तुमचे काय प्रश्न असतील ते त्याचा निश्चितपणे मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण जाता जाता एक सांगतो मित्रांनो, आपला हा हाडके परिवार आहे, हा Hadke Sir YouTube परिवार आहे. या परिवाराला आपण बरेच जण अजून सामावून घेणार आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चितपणाने हा व्हिडिओ, आपल्या या चॅनलची लिंक तुमच्या मित्रांपर्यंत, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, टेलिग्राम ग्रुप असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा. त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. निश्चितपणाने TET परीक्षा, टेट परीक्षा केंद्रप्रमुख भरती, शिक्षण विस्तार अधिकारी भरती या संदर्भात आपण वेळोवेळी अपडेट देतोय, माहिती देतोय. त्यानंतर आपल्या टेलिग्राम ग्रुपला त्या संदर्भातही फ्रीमध्ये नोट्स आपण शेअर करत आहे. त्यामुळे जे कोण नवीन असतील त्यांच्यापर्यंत चॅनलची लिंक शेअर करा, त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला लावा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनसाठी तसेच येणाऱ्या जी काही पुढची प्रोसेस आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.